नमस्कार, आपण पाहता हा महाराष्ट्र वायरल न्यूज, सामान्य नागरिकांचा बुलंद आवाज. महाराष्ट्रातील परभणी येथे संविधान पुस्तकाची नासधूस करणाऱ्या समाजकंटकावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून फाशीची शिक्षा द्यावी याकरिता विविध सामाजिक संघटना, राजकीय पक्षाकडून निवेदन सादर. यावेळी भीम टायगर सेना, आझाद समाज पार्टी, रिपब्लिकन युवा सेना, वंचित बहुजन आघाडी आणि समाज बांधवांच्या वतीने निषेध नोंदवण्यात आला.
भीम आर्मी, आझाद समाज पार्टी तसेच या ठिकाणी वेगवेगळ्या संघटनाचे पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी भीम टायगर सेना या ठिकाणी सर्व भीम टायगर सेनेचे पदाधिकारी उपविभागीय कार्यालयामध्ये या ठिकाणी आता लेटेस्ट घडलेली परभणीमधील घटना, त्या ठिकाणी भारतीय संविधानाची जी झालेली तोडफोड, या समाजकंटकाने भारतीय संविधानाची तोडफोड केली, हे कोणाच्या तरी सांगण्याहून केलेली आहे. संबंधित इसम हा 50-55 वर्षाचा इसम आहे. त्याला 50-55 वर्षाच्या काळामध्ये जर भारतीय संविधान कळलं नसेल आणि डायरेक्ट तो जाऊन भारतीय संविधान त्या ठिकाणून आणून रस्त्यावर आपटून भारतीय संविधानाची तोडफोड करत असेल तर ही घटना ही काही त्याच्या बुद्धीने केलेली घटना नसून या घटनेच्या मागे जे कोणी मास्टर माइंड असतील, जे कोणी अंडरग्राऊंड मध्ये जे त्याला सांगणारे, आदेश देणारे जे कोणी असतील त्या संबंधित सर्वांवर कायदेशीर कारवाई होऊन त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. राष्ट्रद्रोहासारखा गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल होऊन अशा पद्धतीचे गुन्हे भविष्यामध्ये होणार नाहीत आणि सामाजिक व्यवस्था, कायद्याची व्यवस्था धोक्यात येईल, मोडकळीस येईल. ही मोडकळीस न येण्यासाठी, कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी संबंधित गुन्हेगारावर कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे. यासाठी आपण इथे निषेध करण्यासाठी उपविभागीय कार्यालय इथे या ठिकाणी जमा झाले.
यावेळी श्यामभाऊ धुळे, करण भरणे, कैलास कदम, सिद्धार्थ दिवेकर, जॉन्टी विनकरे, देवानंद पाईकराव, प्रफुल्ल दिवेकर, सुनील पाटील चिंचोलकर, गौतम नवसागरे, शुद्धोधन दिवेकर, संबोधी गायकवाड, वीरेंद्र खंदारे, प्रेम हनवते, सुभाष बर्डे, चंदू वाठोरे, सुशील आडागळे, आकाश श्रवले, सचिन वाहुळे, रवी पडगणे इत्यादी अनेक आंबेडकरी पक्ष संघटनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपण पाहत आहात महाराष्ट्र वायरल न्यूज.